नमस्कार, आज आपण ना chicken gravy पाहणार आहोत एक वेगळ्या पद्धतीची. आपण नेहमी शक्यतो जास्त असं तर्रीवाल्या भाज्या खातो, चिकनच्या, मटनच्या, नॉनव्हेजच्या. यानं आपल्याला जळजळ होते, ॲसिडिटी होते. पण ही भाजी अशी बनवली की यानं आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही, पण हॉटेलच्या चवीला मागे टाकेल अशी ही भाजी आहे. भन्नाट चवीची छान अशी झालेली आहे, सरबरीत अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी कशी बनवायची ते पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका. तर याच्यासाठी आपल्याला काय साहित्य महत्त्वाचं लागतं ते पाहूयात. तर इथं मी एक नारळ ओला घेतलेला आहे. महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे हे ओला नारळ आहे आणि अद्रक, लसण, कोथिंबीर, मिरची, कांदा आहे बारीक चिरलेला आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदा सोडला तर बाकीच्याची आपल्याला छान प्युरी करून घ्यायची आहे. 0.75 किलो chicken घेतलेलं आहे. थोडं तेल टाकून थोडा छोटा कांदा टाकलेला आहे. छान लालसर होईपर्यंत त्याच्यामध्ये हे chicken मी अद्रक, लसण, धनेपूड टाकून छान कुकरच्या मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाहीत, जास्त शिजल्यावर पण चव जाते. आणि इथं बघा थोडंसं मी रेडीमेड मसाला घेतलेला आहे. लाल तिखट आहे, घरचा थोडा काळा मसाला आहे आणि थोडासा मसाला केला आहे, तो कसा केला आहे ते पण सांगते पुढे. मीठ आहे, हे सुके मसाले आहेत. आणि आता बघा आपण मिक्सरला ओलं खोबरं, लसण, अद्रक, एक मिरची आणि कोथिंबीर याची थोडंसं पाणी टाकून आपण त्याची पेस्ट करून घेणार आहोत. आणि इथं मी डाळ असतं ना आपलं फुटाणे किंवा डाळे, याचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे. ग्रेव्हीला छान घट्टसरपणा येतो. आणि बघा ही प्युरी अशी आपली ओल्या नारळाची तयार झालेली आहे. यानं आपल्या भाजीला छान चव येते. आता थोडासा मसाला कोणता आहे तर एक दालचिनीचा तुकडा आहे, 3-4 लवंग आहेत आणि 1-2च मिरी घेतलेली आहेत आणि धने घेतलेले आहेत एक मोठा चमचा, जिरे घेतलेले आहेत, थोडंसं आणखीन अद्रक घेतलेलं आहे आणि थोडासा लसण. हे चांगलं बारीक करायचं, म्हणजे जास्त पण नाही बारीक करायचं, थोडंसं मोठं राहिलं तरीही भाजीमध्ये छान लागतं. हे अशी पेस्ट तयार झालेली आहे आपली. आता आपण फोडणी द्यायला घेऊयात. तर इथं मी चांगली एक मोठी पळी तेलाची घेतलेली आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्यायचं आहे. तर आता तेल छान गरम झाल्यानंतर तो बारीक केलेला कांदा याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे छान लालसर होईपर्यंत. कांदा छान भाजल्यामुळे भाजीला छान चव येते. आता आपण केलेली हा अद्रक, लसण, थोडीशी मसाल्याची पेस्ट पण त्या कांद्यात टाकूयात आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांद्याबरोबर ते पण भाजलं जातं.
आणि भाजीला छान चव येते. कच्चं ठेवायचं नाही. असं थोडंसं लालसर झालं की नारळाची आपण जी प्युरी केली होती ती पण तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची. त्याचा कच्चापणा जाईल असं भाजून घ्यायचं आहे. आणि ते भाजल्यानंतर मग आपल्याला टोमॅटो प्युरी टाकून परत ते तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही मसाले भाजताल ना तेलामध्ये तर त्या भाजीला छान चव येते. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं तरी लागलं तरी चांगलं भाजून घ्यायचं. तेल छान सुटायला लागल्यावरच मग बंद करायचं. आता हे तर मी चांगलं आपलं ओल्या नारळाचं भाजल्यानंतर प्युरी, आता टोमॅटो प्युरी टाकून परत आणखीन एक भाजून घेणार आहे छान असं. चांगलं भाजल्यावर मसाल्याचा कच्चापणा गेला ना तर भाजीला छान चव येते. आता थोडं झाकूयात म्हणजे छान तेल सुटतं त्याला आणि मसाला छान भाजला जातो. आणखीन आपल्याला याच्यामध्ये जर वाटलं भाजला नाही करपायले तर थोडंसं तुम्ही ते शिजलेलं पाणी असतं ते पण थोडंसं टाकून भाजू शकता. आता बघा इथं भाजल्यानंतर थोडंसं मी साईडला करून घेते आणि आपण 1 चमचा जे डाळ्याचं कूट आहे 1 चमचा 2 चमचा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. एक मोठा चमचा भरेल इतपत टाकलं आहे मी हे पीठ, डाळ्याचं पीठ किंवा फुटाण्याचं पीठही तुम्ही इथं वापरू शकता. आणि ते सुटलेल्या तेलामध्ये भाजायचं, कच्चं ठेवायचं नाही. थोडंसं भाजलं की सगळं मग मिक्स करायचं. आणि यानं काय होतं भाजीला एक तर चव येते आणि दाटसरपणा पण येतो. आणि हे चांगलं बघा आता ह्याला पण तेल सुटलेलं आहे. आता हे चांगलं आपण एकत्र करून घेऊयात. आता ते सुके मसाले पण टाकूयात. मीठ पण थोडंसं मी शिजताना पण टाकलेलं होतं चिकनमध्ये आणि असं पण टाकलेलं आहे एक छोटा चमचा. आवडीनुसार मीठ टाका आणि हे सुके सगळे मसाले सगळे एकत्र आणखीन परत तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. जेवढं तुम्ही भाजताल मसाले तेवढं ते भाजीला चव येते. फक्त गॅसची फ्लेम थोडीशी कमीच ठेवायची. आता बघा इथं खाली चिटकायले तर ना आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शिजवून घेऊयात. जे उकड असते ना त्याच्यातलं पण तुम्ही सुकं मिठाचं पाणी टाकूनही थोडंसं शिजवून घेऊ शकता, कारण खाली चिटकत नाही. आणि तेल सुटेपर्यंत हे आपल्याला झाकून परत शिजवून घ्यायचं आहे हा मसाला. जेवढं मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजतो आपण तेवढ्या त्या भाजीला छान चव येते. हॉटेलमध्ये असंच बनवतात, त्याच्यामुळेच भाजीला हॉटेलच्या चव असते. आपण काय करतो, लगेच भाजल्यासारखं वाटलं की त्याच्यामध्ये शिजलेलं chicken टाकून देतो, मग त्याने तेवढी भाजीला चव येत नाही. जेवढं तुम्ही मसाला भाजताल ना तेवढं भाजीला छान चव येते.
तर बघा इथं आपलं असं शिजलं आहे चांगला मसाला, तेल सुटलं आहे चांगलं. आता शिजलेलं chicken त्याच्यामध्ये टाकून देऊयात. इथं तुम्हाला घट्टसरपणा जसा लागतोय ना तसं तुम्ही इथं आणखीन पाण्याचा वापर करू शकता. मी जेवढं पाणी शिजताना chicken टाकलेलं तेवढ्याच पाण्यावर ही भाजी करणार आहे. तर बघा छान दाटसरपणा या भाजीला आलेला आहे. आता हे आपण झाकून चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. चांगलं 10 मिनटं तरी ही भाजी छान शिजली गेली पाहिजे, म्हणजे छान भाजीमध्ये सगळ्या चिकनचा मसाल्याची चव उतरते. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून, मस्त अशी चव येते या भाजीला. अशा पद्धतीने ही आपली चिकनची ग्रेव्ही ओल्या नारळाची तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा. असं आपण कधी बनवत नाहीत, पण शक्यतो ओल्या नारळाची भाजी अधनंमधनं बनवायला पाहिजे. छान लागते, टेस्टी लागते, एकदम वेगळ्या चवीची लागते. अशा पद्धतीनं ही आपलं चिकनची भाजी तयार झालेली आहे. ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप टेस्टी लागते. अशा पद्धतीनं करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करायला विसरू नका. भेटूया तशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.